नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज गुढीपाडवा आहे आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी गुढीपाडव्यासाठी थाळी बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये केसर ड्रायफ्रूट श्रीखंड, पुरी, वरण भात, मटकीची भाजी, कोथिंबीरीची वडी, चटणी, कोशिंबीर, तळण तर आपलं असतंच. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण वरण भात लावून घेऊया. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप तुरीची डाळ 15 ते 20 मिनिटं आधी भिजत टाकली होती. त्याच्यानंतर 1 कप तांदूळ घेतले. हे आधी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता तांदळामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्ही जर मीठ खात नसाल म्हणजे तांदळामध्ये टाकत नसाल तर नाही टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर थोडीशी हळद डाळीमध्ये, त्यानंतर डाळीमध्ये पाव चमचा हिंग आणि मी थोडंसं तूप टाकते. तुम्ही तुपाऐवजी तेल टाकलं तरीही चालेल. आणि भातामध्ये पण थोडंसं तूप टाकते. आता कुकरला ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. खाली भात लावलाय. श्रीखंड बनवून घ्या. तर त्यासाठी मी इथे 400 ग्रॅम दही कपड्यामध्ये असं बांधून रात्रभर चाळणीवर निथळत ठेवलं होतं. त्यातलं पूर्ण पाणी काढून घेतले. हे मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, नाहीतर आंबट होईल बाहेर ठेवलं तर. आता ह्यातलं पूर्ण पाणी निथळून गेलंय. मी खाली बाउल घेतले आणि त्याच्यावरती चाळण ठेवली आणि जे दही बांधून ठेवलं होतं ते मी याच्यावरती काढून घेतले, म्हणजे आपला चक्का तयार होईल. तुम्ही इथे विकतचा चक्का वापरला तरी चालेल. आता आपण हे छान गाळून घेऊया, म्हणजे विकत जसं श्रीखंड मिळतं त्या पद्धतीचा श्रीखंड आपला मऊसूत तयार होईल. आता हे छान गाळून घ्यायचंय. चक्का छान गाळून घेतलाय, अगदी मऊसूत झालाय. तुम्ही जरी विकतचा चक्का आणला तरी अशाच पद्धतीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे छान मऊ होईल. आता आपण याच्यामध्ये पिठी साखर टाकून घेऊया. मी इथे पाव कप पिठी साखर टाकते. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मिक्स करून घ्यायचे. मी पाव कप पिठी साखर घातली होती आणि वरतून आणखीन 2 चमचे मी पिठी साखर घातली आहे. केसर ड्रायफ्रूट श्रीखंड आहे तर त्यामुळे याच्यात ड्रायफ्रूट्स टाकते, थोडेसे पिस्ता, बदाम आणि काजू. आणि त्याच्यानंतर मी इथे 2 चमचे केसराचं दूध आहे ते टाकते आहे. आता मिक्स करायचं. याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पूड टाकली. त्याच्यानंतर थोडंसं जायफळ किसून घालते. जायफळ टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल, पण मला जायफळाचा स्वाद आवडतो म्हणून मी याच्यामध्ये जायफळ टाकते. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. केसरामुळे श्रीखंडाला खूप छान कलर आला आहे, अगदी डार्क नाहीये, छान पिवळसर कलर आला आहे. आता वेलची पूड, जायफळ टाकून मी मिक्स करून घेतले. आता हे थंड करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊया. इथे पुरीसाठी पीठ मळून घ्या. इथे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये पाव कप अगदी बारीक रवा टाकायचा आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, आणि थोडीशी साखर टाकायची आहे, ज्याने पुरीला कलर खूप छान येईल. अगदी एक अर्धा चमचा. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ छान मळून घेतले, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पण सैलसुद्धा नाही आहे, बऱ्यापैकी घट्ट आहे, कारण रवा आहे तो फुलेल. थोडंसं तेल टाकलं आणि परत एकदा छान मळून घ्यायचं. पीठ छान मळून झाले, तुम्ही बघू शकता अगदी घट्ट पण नाही आणि अगदी मऊ पण नाही आहे. आता हे मुरण्यासाठी ठेवून देऊया. मटकीची भाजी करायला घेऊया. त्यासाठी मी इथे 1 कप मटकी रात्रभर भिजून त्याला मोड आडून घेतले होते. आता कढईमध्ये मी 3 चमचे तेल गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली. आता याच्यामध्ये एक पाव चमचा हिंग टाकायचा आहे. त्याच्यानंतर मी छोट्या साईजचा टोमॅटो टाकते. टोमॅटो छान मऊ झाले. आता याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले, ते टाकून घ्यायचे. कांदा टाकून छान मिक्स करून घेतले. आता झाकण ठेवून आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान मऊ करून घ्यायचे आहे. कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण इथे कोथिंबीरच्या वडीसाठी कोथिंबीर बारीक चिरून घ्या. तर मी इथे 1 जोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली होती. आता ही आपल्याला बारीक चिरून घ्यायची. कांदा छान मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचे आधी. याच्यामध्ये मी 2 चमचे मिक्स मसाला टाकते. तुम्ही ठेवणीतला कुठलाही मसाला वापरला तरीही चालेल. त्याच्यानंतर पाव चमचा हळद मिक्स करायचे. मसाले जळू नयेत म्हणून मी थोडंसं पाणी टाकते याच्यामध्ये. मिक्स करायचे आणि तेल सुटेपर्यंत छान परतून परतून घ्यायचं. कांद्याला छान तेल सुटले. आता ही मोड आलेली मटकी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायची. मिक्स करायचं. मटकी कांद्यामध्ये छान परतून परतून घेतली. आता याच्यामध्ये 1 ग्लास मी गरम पाणी टाकते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. त्यानंतर थोडीशी साखर. साखर टाकणं अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. आता मिक्स करायचे. ह्याला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. भाजीला छान उकळी आले, कलरही खूप सुरेख आलाय. आता झाकण ठेवून आपण ही शिजवून घ्यायची बारीक गॅसवरती एक 10 ते 15 मिनिटं. एक 15 मिनिटं झाली आहे, भाजी आपली तयार झाली मटकीची. मिक्स करून घ्यायची परत एकदा. आणि याच्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे. हे पण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचे.
मटकीची भाजी तयार आहे. वडी करण्याच्या आधी आपण इथे चटणी करून घ्या. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. त्याच्यानंतर इथे कोथिंबीरच्या दांड्यात या कवळ्यात त्या टाकते. त्याच्यामध्ये 3 मिरच्या टाकते, थोडीशी कैरी आहे, थोडीशी कोथिंबीर पण टाकते वरतून, थोडीशी साखर आणि चवीनुसार मीठ. आता हे छान बारीक वाटून घ्यायचे पाणी घालून. चटणी छान अशी बारीक वाटून घेतली. आता हे काढून घेऊया. इथे बीटाची कोशिंबीर करून घ्या. त्यासाठी मी एक छोटं बीट किसून घेतलं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे, छोटे 2 चमचे दही टाकायचे, मिक्स करायचे. दही टाकून बीट छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, त्यानंतर थोडीशी साखर. आता हे सुद्धा मिक्स करायचे. आणि मी इथे छोट्या कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं 1 चमचा. याच्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली पाहिजे. त्याच्यामध्येच मिरच्या टाकायच्या, 2 छोट्या कट करून घेतल्या. त्यातच कढीपत्ता आणि ही चुरचुरीत फोडणी या कोशिंबीरवरती टाकून घ्यायची. मिक्स करायचे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं टाकते. तुम्ही दाण्याचा कूट वापरला तरीही चालेल. आता हे मिक्स करायचे. बीटची कोशिंबीर तयार आहे. आता वडी करून घ्या. मी कोथिंबीर बारीक चिरून घेतले. मी याच्यामध्ये बटाटा किसून घालते. एक मीडियम साईजचा बटाटा आहे, तो असा किसून घालायचा आहे. मी इथे मीडियम साईजचा उकडलेला बटाटा किसून घेतलाय. आता याच्यामध्ये थोडीशी हळद, त्याच्यानंतर 2 चमचे बेडकी मिरची पावडर आहे ती घालते आहे, थोडीशी साखर, ही पण ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालेल. त्यानंतर 1 मोठा चमचा तीळ टाकते. मी इथे उकडलेला बटाटा टाकला, त्यामुळे कोथिंबीर वड्या अगदी खुसखुशीत होतील. त्यानंतर थोडंसं मीठ टाकते आणि याच्यामध्ये मी इथे 1 कप बेसन घेतले ते टाकते. गरज वाटली तर आणखीन टाकून घेऊया. सध्या मी इथे 1 कप बेसन टाकलंय. त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार. आता मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर म्हणजे मऊ पण नाही आणि घट्ट पण नाही अशा पद्धतीचा गोळा मळून घ्यायचा आहे. मी याच्यामध्ये अजून तरी पाणी टाकलं नाही. बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये हे पीठ छान मळलं जातंय. गरज वाटली तरच याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे.
पीठ छान मळून घेतले. मी फक्त अगदी 1 चमचा याच्यामध्ये पाणी घातलं, पाण्याची गरज नाही वाटली. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ छान मळलं गेले. आणि 1 कप आणि वरतून 2 चमचे मी याच्यामध्ये डाळीचं पीठ घातले, म्हणजे बेसन घातले. आता मी स्टीमरमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले. आता ह्याला ताटलीला तेल लावून घेतले. आता असे लांबट गोळे करून घ्यायचे. पाण्याला छान उकळी आली. आता गॅस बारीक केलाय आणि हे आपण 10 ते 12 मिनिटं छान स्टीम करून घ्यायचे. वड्या 15 मिनिटं मी स्टीम करून घेतल्यात आणि मी गॅस बंद केला. आता या पूर्णपणे थंड करून घ्यायचे. वड्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुऱ्या करून घ्या. पुऱ्यांचं पीठ मी परत एकदा छान मळून घेतले आणि एक 4 ते 5 गोळे काढून घेतले. मी आता फक्त 4-5च करणार आहे, बाकीच्या नंतर करीन. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवले. आता ही लाटून घ्यायची. पीठ अजिबात लावायचं नाहीये. जर पीठ लावलं तर तेल आपलं करपेल आणि तेल खराब होईल. वाटलंच तर तुम्ही याला तेलावरती लाटू शकता. आता मी या थोड्या लाटून घेते आणि त्याच्यानंतर एकदम तळून घेते. पुऱ्या लाटून घेतल्यात. आता एक एक करून आपण ह्या तळून घेऊया. पुऱ्या नेहमी मोठ्या गॅसवरतीच तळायच्या, नाहीतर खूप तेलकट होतील मंद आचेवरती तळल्या तर. आणि सारख्या अलटपलट करून तळायच्या नाहीयेत. एक साईड झाली की दुसरी साईड आपण तळून घ्यायची. काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या तळून घेते. पुऱ्या तळून झाल्यात. आता आपण पापड वगैरे कुरडे तळून घेऊया. पोह्याचा पापड मस्त दुप्पट तिप्पट फुलला जातो. याची रेसिपी मी अपलोड करणार आहे पोह्याच्या पापडाची. सगळा स्वयंपाक बनवून तयार आहे. कोथिंबीर वडी सुद्धा मी तळून घेतली. आता पान वाढायला घेऊया. गुढीपाडवा विशेष थाळी बनवून तयार आहे. मी याच्यामध्ये केसर ड्रायफ्रूट श्रीखंड, चटणी नारळाची, त्यानंतर बीटची कोशिंबीर, कोथिंबीर वड्या, पापड, पुरी, मटकीची भाजी, वरण भात असा सगळा सागर संगीत बेत केला आहे. कशी वाटली आजची थाळी कमेंट करून नक्की सांगा. कशी वाटली आजची गुढीपाडवा स्पेशल थाळी कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.